ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी. पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई.
चला पुढचा व्हिडिओ.
जय शिवराय मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये येणार आहे खूप धमाल. तर आमची मित्राची आज आहे पार्टी. तर बघू शकता की चिकन घ्यायला आलेला आहे ललित. तिकडे कोपऱ्यामध्ये बघा ललित आहे. तर आज खूप धमाल करणार आहे आम्ही. इकडे दक्ष उभा आहे. तर आम्ही आलेलो आहे आता चिकन घ्यायला. मित्रांनो बघू शकता की चिकन याने घेतलेलं आहे. आता आम्ही निघालेलो आहे. हा चल मित्रांनो, आपण बघू शकता की आता कांदा कांदा बिंदा घ्यायला आलोय, मसाला घ्यायला आलोय चिकनसाठी.
Yes, I am a good
तर मित्रांनो आपलं चिकनचं अर्ध ललितकडे बनतोय. तर आपण आता आलेलो आहे दक्षच्या घरी. तर इथे मित्रांनो बघू शकता इथे चिकनचा रस्सा आणि तरी पण होते. तर इथे बघा आई करतेत, जेवण चालू आहे.
अरे कशाला ते नुसतं.
असू द्या भाऊ, आम्हाला मदत करताय ना.
आमचं पण वेगळींचीच आहे. लगे पहिला तुमचं वाटणच काय तिखट पण नसेल झालं लगेच.
तर मित्रांनो आपण आता चाललेलो आहे टेरेसवरती, कारण मित्र सगळे टेरेसवरती उभे आहेत. तर चला तर बघूया. बघू शकता
अरे पाण्याला काय झोप लागली काय रे?
तर पाऊस पडल्यामुळे इथे झालं ओलं सगळा.
पाऊस मुले
आणि लागले आमची वाट.
आमच्या पार्टीची सगळी वाट लागली आहे, सत्यनाश पाण्याने सगळी वाट लावलेली आहे.
कब तक निकालेगा पाणी?
बघू शकता पाणी काढतायत.
घाण केलाय.
तर मित्रांनो आता आपण चाललेलो थम्सअप आणायला, बघू शकता सर इथे आम्ही थम्सअप घ्यायला आलेलो आहे. कोण आहे काका? दोन थम्सअप द्या मोठेवाले आणि दोन ॲप्पे.
आपली मोठी पाहिजे.
हां
एक थंड नसेल, एक दोन गेले नाही. एक थंड आहे, एक थंड आहे, एक थंड थम्सअप द्या थंड.
थंड नाही बोलतात रे. दोन थम्सअप द्या दोन.
एक लिमका द्या.
लिमका कशाला? हा मग लिमका द्या एक आणि ॲप्पे
ॲपी दोन दोन. ये स्प्राईट घेतो एक.
घे घे.
नको दोन राहू दे. ये द्या लिमका एक.
हॅलो, अरे घेऊन येतोय घेऊन येतोय.
अरे एक कोणाला पुरेल?
हा हॅलो, घेऊन आलो घेऊन आलो, स्टॉपवरती आहे.
ए पिशवी दे रे.
हा.
तेवढी मोठी नाही, ती पण मुश्किलची तिथं तुम्हाला दिले आता, ती पण मुश्किल.
बघू शकता मित्रांनो आम्ही किती काय काय घेतलंय. अजून भरपूर आहे, तिकीट पण ठेवलेलं आहे, पुढे पण आहे अजून. वेफर विपर थंड बिंड खूप काही घेतलेलं आहे. तर पुढे तुम्हाला बघायला भेटेल सर्व.
आवारा हो गया
तर मित्रांनो आपण चाललेलो आता वरती, वरती पार्टी चालू झालेली आहे.
प्रेम झालाय.
ये साला दिसतच नाही.
ए गाणे बिजे लाव रे, बरोबर नाही.
बारकिडी बारकिडी.
सगळं जायचं पण भेटणार आहे.
उठला उठला कुलदीप उठला, सारा लाईव्ह गेलाय. मित्रांनो बघा फुल एन्जॉय चाललाय इकडे आज.
कारण की माझे पाठ
हात खराब आहे बघ.
किती दिवस बघू, किती दिवस बघू.
झगडेवाला आला रे आला झगडेवाला. आनंदाच्या मध्ये दादा. गटारी मित्रांनो, गटारी जोरदार चालू आहे आमच्या इकडे आज.
दादा बोला वाला प्रसन्न झाला, साई बाबा प्रसन्न झाला.
आला रे आला
हा कपो झाल्या कपो
आमचा संदीप दादा शर्यत जिंकला.
पाहिजे.
यो अमोल दादा शर्यत जिंकला बोलिवली. साई बाबा प्रसन्न झाला, कपाली लावली होती त्यांनी, कपाली लावली होती. संतोष मामा यांचा स्टेजवर आगमन झालेलं आहे. हे जीवलग जीवाचा, हे जीवलग जीवाचा, आमचा पंकज मामा जीवलग जीवाचा. हे खावा पिवाचा नाही त्याला तोटा मोठ्या मनाचा, खावा पिवाचा नाही त्याला तोटा मोठ्या मनाचा. हे जीवलग जीवाचा, आमचा संदीप दादा जीवलग जीवाचा.
मित्रांनो बघू शकता फुल एन्जॉय चाललाय आज सगळी,
धाकुली कोपानू भरली गो आई माझी रागानू निघाली गो.
फुल एन्जॉय वाडी बघू शकता.
कोणत्या करून
ए असती रे
भगत दरबाऱ्या उठती गो ते बाई अंगणी नाचती गो.
गटारी आहे माझी. मित्रांनो बघू शकता गटारी जोरदार चालू आहे इकडे.
नहीं हो रहा है सोम कंप्लीट.
मित्रांनो, साफसफाई चालली आता. पार्टी संपली, सगळे आम्ही उचलायला घेतलं इकडून. सगळे अर्धी पोरं गेलीत बाहेर, खाली गेली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आता आम्ही चाललोय खाली, सगळी खाली चालले. काय घ्यायचं अजून?
कया
ह्या बॉटल्या घे.
झोपा चाललोय सगळी. तू काय आवरून मिळतायच थांबला.
चला रे खाली. मित्रांनो, फुल एन्जॉय केलेला आहे इकडे आज. ते बाकीचे गेले खाली, आम्ही पण चाललोय आता खालीच. का हे आस्ती चालला रे. अरे मी बॉटल कुठे घेऊन चाललोय? अरे ओय, हे बघा खाली.
अरे ते काय ते.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.